हॅलो गाईज, मी नम्रता आणि आम्ही आता कॉलेजमध्ये आलो. 8 झालेत आणि आम्हाला प्रॅक्टिकलला जायचं आहे. दीक्षा तिचा ॲप्रन शेषकडे देऊन बसली आहे आणि शेष गेला आहे नाशिकला, तो अजून काही आलेला नाही. आम्ही इथे ॲप्रन घ्यायला आलो आणि अभिषेक माझी स्टार्टिंग बघून हसतो इकडं. आणि हे आमचा क्लास आहे आणि आम्ही इथे बायोमेट्रिक करायला आलो. खाली सर वगैरे आलेत सगळे आणि
आणि विकास आज पारसा झाला आहे, आंघोळ केली नाहीये.
चाललो आहे आमचे मॅन्युअल आणायला फिफ्थ फ्लोअरला. आमचं प्रॅक्टिकल आहे 406ला आणि आम्ही मॅन्युअल आणायला वरती चाललो आहे. आणि ॲप्रनचं पाक वाट लावायचं काम ना हा विकास करतो. डोंगू आज गंध लावून नाही आला, किती धोंडा दिसतो बघा. कमेंट करा कसला दिसतोय. घाय 01ला आमच्या मॅन्युअल घ्यायला. हा डोंगू बघा, डोंगूच्या हस्ते ओपन आहे आज. चाललेत आता मॅन्युअल घ्यायला सगळे.
मी आलेलो आहे माझं मॅन्युअल घ्यायला.
हे मॅन्युअल घेतात आणि हा आम्ही टीचर्स डेला मॅमला दिलेलं गिफ्ट आहे आमच्या क्लास टीचर. मॅन्युअल घेऊन आम्ही चाललो आहे आता 406ला.
आता आम्ही मॅन्युअल
मॅन्युअल घेऊन चाललो आहे फिफ्थ फ्लोअरवरून खाली. आता चला, नवरात्री चालू आहे, डेकोरेशन I think dandiya वगैरे चालू झाले.
तुला येतं का खेळायला?
दांडिया खेळायला येत नाहीत गाईज मला. मला शिकवलं नाहीत कोणी.
काय तुला काय येतंय मग?
मला काहीच नाही येते.
मला येतंय.
दांडिया नाही खेळता येत.
मला येतं दांडिया, मला खेळायला.
आम्ही दांडियाला गेलो की आम्ही तेव्हा वेगळा व्लॉग करू. आम्ही क्लासमधूनच जाणार आहे. Hi ma'am, good morning.
आमचं बोलत
कुठे ओंकार? काय?
DJ night चालू.
म्हणजे?
ए अरे इथं दांडिया पण इथं काय भारी नसेल एवढं.
ये मग.
हा भारी इथं त्या मैत्री चौकात.
बघा बघा बघा, पोरी बघायसाठी किती एक्साइटमेंट आहे ह्यांची. बघा बघा, दांडिया दांडिया करतायत आणि विष्णू येऊन बसला इथे.
एक मयुरी बॉटल.
आदितीचा मेकअप चालू आहे, ती छान मेकअप करते. श्रेया, मी नम्रता माहितीच आहे तुम्हाला. विकासने माझी वेगळी ओळख करून दिलीच असेल तुम्हाला. आणि तो तिकडे बसले तो आणि डोंगू आणि नको ते गोष्टी बोलत बसले. मॅमने आम्हाला रायटिंग दिलंय म्हणून आम्ही रायटिंग करत बसलोय. चालू आहे आता. आता हे बसलेत.
खावा.
हे बघ, आणि डोंगू किती घाण दिसतोय बघा गाईज. तो आज टिळा लावून नाही आलेला. तुम्ही कमेंट करा तो चांगला दिसतोय की घाण दिसतोय.
असं पण दिसतोय तो गाईस.
आमचा गोलू मोलू आहे तो, आमच्या क्लासमधला गोलू मोलू आहे तो.
जाऊ दे ना आता. काय आता काय?
काय
कोणी बघावं म्हणून यायचंच नाही, आपलं यायचं आपलं स्वतःच्या
जाऊ दे, त्याची हटाई काढायची चालू आहे इथे.
गाइस, जलने वालों की दुआ.
हा.
Guys, haters gone one.
देखो गाईज.
काय म्हणले?
गाईज.
आणि तिथे निखिल सज्जन सारखा अभ्यास करत बसलाय निखिल.
गाडी गाडीला तुम्ही तिकडे सोडून द्यायचं का
गाईज, आमच्या भोळ्यापणाचा फायदा घ्यायचा, आमची इंग्लिश कमजोर आहे त्यामुळे.
आणि हे बघा, टॉन्ट टॉन्ट मारण्यात एक नंबर आहेत. मारा चला.
सांग बरं, what is the define pharmacology?
तभी भी हमसे मुकाबला नहीं कर सकते ये लोग.
डिफाईन फार्माकोलॉजी सांग.
यांची इंग्लिश ऐकायची आहे का तुम्हाला? ए इंग्लिश स्टार्ट मायसेल्फ सांगा. फर्स्ट विकास.
हॅलो. हॅलो. बस गाईज, एवढीच इंग्लिश येते आम्हाला. बाय.
अरे यार, एवढंच येतं ह्यांना.
झालं. बस झालं.
आणि इकडे समृद्धी वगैरे बाकीचे सगळे आहेत. आणि भाई ओमकाराला, ओमकार प्रॅक्टिकल आला आज.
मॅन्युअल ठेवून द्या, तिथे ठेवलेले.
दुसरी भेटेल.
बघ कोमल ते बघ कोमल आला.
ओमकार, दोन शब्द तुझे.
मॅन्युअल मॅन्युअल रखे गया.
हा, झालं. किती जोकिंग आहे बघा नालायक. हा हा, आता इकडे ये. सुटले आणि आम्ही आता चाललोय कॅन्टीनला जेवायला. मी, विकास, आदिती आदिती वगैरे सगळे आहेत.
Hi guys.
आदितीचा new hair cut आहे, कमेंट करून सांगा कसा दिसतोय तिला तो.
ते दाखव तिला.
आणि हा बघा
हाय.
वैष्णवी आणि दीक्षा प्रॅक्टिकल सुटलाय आता.
व्हिडिओ मध्ये येण्यासाठी किती तडपाय लागल्यात पार.
प्रॅक्टिकल सुटलेत आणि व्हिडिओमध्ये यायचंय म्हणून बघा कसले कसले पोज देत आहेत.
वर पाय, वर पाय.
एक नंबर ड्रामा क्वीन.
गायज, तर आज आहे 23 सप्टेंबर आणि ट्यूजडे आणि आता 12:26, 12:30 व्हायला आले आणि काल सगळा क्लास ॲबसेंट होता गायज आणि फक्त मी 12 जण प्रेझेंट होतो. तर आता स्वामी सरांचं लेक्चर आहे, तुम्हाला दाखवतो. सगळ्यांना पनिशमेंट भेटली गायज.
मी पण.
आम्ही तिघी वाचलो गायज.
आणि एकमेव गाईज सकू वाचली आहे, दीक्षा काय वाचली नाही, दीक्षा काय वाचली नाहीये.
सकूचा रिझन, दीक्षा काही वाचली नाही
गाईज तुम्हाला दाखवतो, हे पुढे बघा.
हे सगळे इकडं माझ्याकडे, माझ्यामुळे वाचलं ते सगळे.
आणि ह्या दोघी वाचल्या गायज, ह्या दोघी
मी बोलले यायचं म्हणून.
हा गाईज, आणि आम्ही आलोय आणि आता बघा तुम्ही पनिशमेंट बघा, पनिशमेंट सगळ्यांची.
वाचल्या. सगळ्यांना पनिशमेंट भेटली आहे गाईज, थांबा दाखवतो तुम्हाला. आणि ब्लॉगरला पण पनिशमेंट भेटली आहे, विकासला पण भेटली आहे.
आणि तुमच्यात ना ब्लॉगर पण पनिशमेंट भेटली आहे, कारण तो अबसेंट होता काल आणि म्हणूनच त्याचा काल ब्लॉग नाही आला.
गाईज,
फिरायला गेला होता लोणावळ्याला. ब्लॉग बघितलाच असेल तुम्ही.
सगळ्यांना पनिशमेंट भेटलेली आहे, तुम्हाला दाखवतो. आणि मुस्कानची फी पेंडिंग आहे, तसं ते पे करतात आहे गाईज. सो सगळ्या क्लासला पनिशमेंट भेटली बघा. So everyone say hi here. हे सगळ्या girls, boys, everyone say hi here.
Vlogger कुठे आहे ब्लॉगर? विकासला पण भेटली आहे बघा. विकास थांबलाय तिकडे तोंड करून.
Punishment guys. आणि हा बघा जिमर,
मी कसलं दाखव
जिमर सगळे. विकास से हाय.
जिमर बघा कशी बॉडी दाखवतोय. CR पण आहे गाईज सर.
CR पण आहे. CR कुठे गेला? CR दिसत नाहीये.
हा बघा तिकडे.
सीआर स्वतःच प्रेझेंट नाही राहता, मला काय सांगणार ते.
तेच तर गायज,
आणि डोंगू बघा मस्त डान्स वगैरे.
आणि हे चार्ट्स.
आणि हे बघा सुयोग कसा नाचतोय दुसऱ्यांचे चार्ट घेऊन.
आणि आमचे स्वामी सर.
आणि हे आमचे स्वामी सर, जे आमचे फेवरेट सर आहेत.
जे फीस पे करतात ते मुस्कान.
फीज पे करतायत ते मुस्कानची. आणि सर, हाय बोला ना.
सर, हाय बोला ना इकडे.
हे आमचे सर आहेत.
सर आमचे फेवरेट सर आहेत हे.
जे आम्हाला लॉ आणि
लॉ आणि एथिक्स शिकवतात. आणि बघा, सगळ्या क्लासला पनिशमेंट.
आम्हाला सोडून. हाय गाईज, दीक्षा बघा कशी थांबली आहे.
आणि ही सकू, ही वाचली आहे, वाचली आहे, लय डेंजर वाचली आहे ही.
पाठीमागे, पाठीमागे. या दोघी पण खूप वाचल्या.
आणि ह्या दोघी पण खूप वाचल्यात.
आणि
सानिका.
मुस्कान से हाय. बघा कशी पनिशमेंट भेटली गाईज. तुम्हाला दाखवतो, सगळेजण जेवण करायला बसवलं.
भाजी चपाती आहे त्यांना आज. बघा दीक्षा, गाईज, दीक्षा बघा. मयुरी. ओके, सगळ्यांना पनिशमेंट बसवलंय सगळ्यांना.
तिकडचं दिसत नाहीये.
फोर्थ झालाय का? मेडिसिनल अँड टॉयलेट प्रिपरेशन झालंय?
आता दिली आम्हाला पनिशमेंट.
वही तो, कल मुझे लगा कोई भी नहीं आएगा, देखा तो क्लास में 10-15 लोग हैं. बाप रे बाप!
हे गाईज, या सगळ्यांना पनिशमेंट.
जाऊ द्या, एन्जॉय.
तुम ऐसे मोमो चेयर पे कितने दिन बैठोगे ना?
सुयोग, हाय कर. अभिषेक.
त्यांनी खाली.
हाय कर.
दिवस येतील सगळे.
अगर कैमरा वो लेके
हाय तर करू द्या.
क्यों जा रही है तू?
दीक्षाला बघा गाईज, दीक्षाला बघा. इनोसंट. सर, सर, हाय करा.
आता चालू आहे फार्मसी डेची शूटिंगचं. आता जे आम्हाला जे काय एक्सप्लेन करायचे, स्किट करायची, ते आता प्रॅक्टिस चालू आहे.
स्किट करायचं आहे आम्हाला.
आता जे जे प्रत्येकाला जे जे त्याचे कॅरेक्टर द्यायचे आणि मी आणि पवनचं पण झालेलं आहे.
काय, ही माझी मैत्रीण नम्रता आज आंघोळ नाही केली केली.
नाही गाईज, मी करते, रोज आंघोळ करते.
फालतू बोलू नका, लय एडिट करावं लागतं.
काही प्रॉब्लेम नाहीये, आंघोळ केली आहे मी. हा उगाच काही बोलतो. आमचं स्किट आहे वल्लभनगर बस स्टँडला. त्याचे जे रोल्स आहेत ते आता वाटायचे वगैरे चालले आहेत, म्हणजे ठरवत आहेत की कोण कोणता रोल घेणार ते. आणि
फर्स्ट इयर, सेकंड इयर
दोन्ही फर्स्ट इयर, सेकंड इयर दोन्हीही आहे यात. आणि फर्स्ट इयरच्या गर्ल्सनी छान मस्त पोस्टर्स केलेत, ते तुम्हाला परवा दिवशी 25 सप्टेंबरला आम्ही दाखवू. आणि हा फॅमिली मेंबर झालाय, म्हणजे फॅमिली मेंबरचा जो काही रोल आहे तो हा करणार आहे विकास. आणि टेम्पलेट वगैरे वाटायला पवन आहे, म्हणजे आम्ही छोटेसे टेम्पलेट करणार आहे, त्यात
मी नाही.
जाऊ द्या.
सिमटम्स वगैरे सगळं लिहिणार आहे. ते बस स्टँडवर वाटायला पवन आहे.
Real
आणि हा शेषू, आमचा शेषू हे करायला
शेंबडू पुसायला.
चार्ट पकडायला, चार्ट वगैरे मस्त केलं.
रिअल लाईफ मध्ये नाही तर नाही, मी या स्क्रिप्ट मध्ये तरी फॅमिली.
हा. आणि ही श्रावणी, मी आता स्किटची प्रॅक्टिस करतोय. मी, शेष आणि शाहीन आहे आम्ही आता इथे. और इन दोनों ने मॅचिंग मॅचिंग किया है.
नहीं, कोइंसिडेंस हुआ है गाइस.
आज ना नवरात्रीचा लाल कलर आहे आणि हे दोघं ब्लॅक कलर घालून आलेत. हुशार, बघा किती हुशार आहे. आणि गाईज, आमची प्रॅक्टिस चालू आहे. मी तुम्हाला दाखवते तुमचा ब्लॉगर काय करतोय आता.
प्रोग्रामचा चालू आहे बघा. हे इथं मुस्कान विश्वकर्मा, प्रीतम, शिवाजी हे सगळं करतात ते ड्रामा. बघा बघा बघा, तिथं विकास आहे.
आणि तिकडं तुमचा विकास बघा, विकास, शेष आणि आदिती.
हे बघा, डान्स बघा बघा, गरबा डान्स चालू आहे तिथं.
गरबाची आणि हे आमचे ज्युनियर्स आहेत.
हे
ज्युनियर्स आहेत, कंटाळलेत एकदम आमच्या ह्याला. आणि इकडे पण बसलेत थोडे, हे पण खूप कंटाळलेत, खूप म्हणजे खूप कंटाळलेत हे तर.
हे दोघे पण आमचे ज्युनियर्स आहे.
ज्युनियर्स आहेत. आणि हे सगळी चालू आहे सगळ्यांचं. आणि इथं सानिका बसली आहे, धड सानिकाचा अभ्यास पण नाही, नुसती बसली आहे आमच्यासाठी फक्त.
हे इथं हे आमचं
आणि हा आमचा CR, class representative.
हो, ते स्क्रिप्ट तुम्ही बघा 25 सप्टेंबरला. लाईक करा, सबस्क्राईब करा. विकास.
आमची आता प्रॅक्टिस झाली आहे. आम्ही थोडीशी प्रॅक्टिस केली आहे, सगळं प्रिपेअर वगैरे पण केलं आहे. आणि आम्ही आता चाललो आहे प्रॅक्टिस करून सगळे, म्हणजे चाललो आता. आता भूक पण खूप लागली आहे, जाऊन आता काहीतरी खायचं आणि मग जायचं रूमला. आणि आम्ही प्रॅक्टिस केली आहे. तुम्हाला हे एकदम प्रॉपर व्हिडिओ आम्ही अपलोड करतो, म्हणजे अपलोड करायला सांगतो विकासला आपल्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि आमच्या भावाला प्लीज सपोर्ट करा.